अंकिता वालावलकर बिग बॉसच्या घरातून बेघर झाली आहे का? तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या बिग बॉस विचार मंचमध्ये. तर झालं असं की 2 तासापूर्वी बिग बॉसच्या हँडलवरनं, म्हणजे कलर्स टीव्हीच्या हँडलवरनं इंस्टाग्रामवर प्रोमो टाकण्यात आला की त्यामध्ये दाखवले की कमी वोटिंगमुळं अंकिता वालावलकर बेघर झाले. पण तसं काहीच नाही, तुम्हाला मी सांगतो, कारण की ह्या आठवड्यात 4 जण नॉमिनेट होते. अभिजित होते, निकी होती, वर्षाताई होती आणि अंकित होते. हे चौघं पण बिग बॉसच्या म्हणजे महत्त्वाचे घटक आहे आता सध्याच्या दिवसात तरी, आणि ह्या लोकांना लगेच काढणार नाही. त्यासाठी ह्या वीकमध्ये नॉमिनेशन पण नव्हतं, म्हणजे वोटिंग लाईन पण बंद होती. त्यामुळे म्हणजे कोणच घराबेघर झालं नाही. फक्त अंकिताला वेकअप कॉलसाठी बिग बॉसने म्हणजे घाबरवले की तू काहीतरी कर, नाही तर तुझा 100% पत्ता कट होईल. आणि अंकिताचा खरोखरच 6व्या 7व्या नंतर 5व्या 6व्यापर्यंत नंबर पद कट होणार आहे, कारण की ती जिंकू शकत नाही, कारण की ती कॉमेंट्रीज नुसती करते, खेळत तर काहीच नाही, नुसती पाठीमागं बोलते. त्यामुळे बिग बॉसने तिला घाबरवण्यासाठी तिला इविक्शनचं म्हणजे भीती दाखवली, म्हणजे ते घराचे बेघर झाले. त्यामुळे म्हणजे ही तर घराच्या बेघर झाली नाही, फक्त ती घाबरवण्यासाठी, म्हणजे तिला भीती दाखवण्यासाठी बिग बॉसने असा खेळ केलाय, प्रँक केलाय तिच्यासोबत. म्हणजे तो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि बिग बॉस मंचला, विचार मंचला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much, bye.